त्यांची बरीच चेष्टा झाली, मस्करी झाली. सोशल मीडियावर त्यांना बरंच ट्रोल देखील करण्यात आलं. अगदी सहा महिन्यांपूर्वी लोकसभेला आपल्या पक्षाच्या झालेल्या पानिपताची, पराभवाची जबाबदारी त्यानं स्वतःच्या खांद्यावर घेतली. अवघ्या सहा महिन्यात तेल लावलेल्या पैलवानापासून ते पक्षफुटीच्या इमोशनल पॉलिटिक्सला पुरून उरत त्यानं महायुतीला पुन्हा एकदा सत्तेत बसवलं. एवढंच नाही तर पराभवाच्या जखमा भरून काढत एकशे बत्तीस आमदारांचा रेकॉर्ड ब्रेक आकडा भाजप पक्षाला मिळवून दिला. होय, राजकीय संकटांचा कर्दन काळ ठरत तो पुन्हा आलाय. श्री देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की ही घोषणा पुन्हा एकदा आसमंतात घुमेल आणि भाजपच्या पडझडीपासून ते पुन्हा एकदा पक्षाला महाराष्ट्रात शिखरापर्यंत घेऊन जाण्याचं एक वर्तुळ पूर्ण होईल. महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन वळणावर घेऊन जाणाऱ्या अशाच एका क्षणाची ही जिवंत कहाणी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. महाराष्ट्रातील भाजपच्या पराभवाची सर्व जबाबदारी माझी आहे. मी हरणारा नाहीये, ताकदीनं मैदानात उतरणार. मला उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त करावं. पाच जूनच्या पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस यांनी शुभेच्छा पराभवानंतर केलेलं हे स्टेटमेंट. फडणवीस का जादू खतम हो गया, फडणवीसांच्या राजकीय कारकिर्दीचा दी एंड असं म्हणून अनेक लेख छापण्यात आले. सोशल मीडियावर तर फडणवीस हा शब्द चेष्टेचा विषय बनला. तो दिवस कट टू आजचा दिवस. मागच्या सहा महिन्यात राजकीय विश्लेषकांच्या अंदाजाला घरचा रस्ता दाखवत महाराष्ट्राचं राजकारण तीनशे साठ अंशात फिरलं आणि तो पुन्हा एकदा आलाच. पहाटेचा फसलेला शपथविधी, फक्त ऐंशी तासातच द्यावा लागलेला मुख्यमंत्री पदाचा राजीनामा, शिवसेनेत फूट घडवून आणूनही उपमुख्यमंत्री पदावर झालेली बोळवण, लोकसभेला भाजपचा झालेला दारुण पराभव, अशा एकामागून एका अपयशाची दुःखाची राजकीय पायपीट तुडवत फडणवीस मात्र चालत राहिले. अगदी शांतीत क्रांती करत आपल्याला उगाच राजकीय चाणक्य म्हणत नाहीत हे त्यांनी उभ्या महाराष्ट्राला दाखवून दिलं. पण फडणवीस यांच्या या राजकीय झंझावाताची सुरुवात झाली वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी. देवेंद्र फडणवीस यांचे वडील भाजपचे धडाडीचे नेते गंगाधर फडणवीस हे भाजपमधलं मोठं नाव. विधान परिषदेचे आमदार राहिलेल्या गंगाधर फडणवीस यांचं निधन झालं तेव्हा देवेंद्र फडणवीस यांचं वय होतं अवघं सतरा वर्ष. घरात जनसंघाचं वातावरण असणारे देवाभाऊ शिक्षणातही जाम हुशार. कॉमर्स आणि नंतर एल एल बीचं शिक्षण करून वकील बनलेल्या फडणवीसांनी विद्यापीठाचं गोल्ड मेडल गळ्यात घातलं. मात्र त्यांची ऑफिशियली राजकारणातील एंट्री झाली ती एकोणीसशे ब्याण्णव या साली. वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षी नागपूर महापालिकेचा नगरसेवक म्हणून फडणवीस यांनी पहिल्यांदा गुलाल कपाळाला लावला. तेव्हा कुणी विचार देखील केला नसेल की हे तरणं बांड पोर पुढे जाऊन महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री होईल.
फडणवीसांनी विधानसभेची पायरी चढली ती एकोणीसशे नव्याण्णव साली. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, कुपोषण, तेलगी घोटाळा, सिंचन घोटाळा, क्रिमिलेयरची मर्यादा वाढवणं यानं अशा अनेक प्रकरणावरनं त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादी सरकारला अक्षरशः घाम फोडला. दोन हजार तेराला भाजप प्रदेशाध्यक्ष आणि दोन हजार चौदाला मुख्यमंत्री पद त्यांच्या वाट्याला आलं आणि त्यांच्या आयुष्यालाच कलाटणी मिळून गेली. नितीन गडकरी, एकनाथ खडसे, पंकजा मुंडे, विनोद तावडे, चंद्रकांत पाटील अशा सगळ्या फळीला ओव्हरटेक करत फडणवीस मुख्यमंत्री झाले. दोन हजार एकोणीसच्या इलेक्शन पर्यंत तर देवेंद्र फडणवीस हे भाजपमधील बिग बॉस झाले होते. देवेंद्र फडणवीस यांना दुखवणं म्हणजे स्वतःच्या हातानं पायावर दगड पाडून घेण्यासारखा कार्यक्रम होता. फडणवीस यंत्रणा कामाला लागली आणि दोन हजार एकोणीसला पक्षाच्या एकशे पाच जागा निवडून आल्या. मात्र ठाकरे आघाडीच्या गळाला लागल्यानं भाजपची आणि पर्यायानं फडणवीसांची मोठी राजकीय कोंडी झाली. मात्र मागच्या पाच वर्षात अनेक चढ उतार झेलत फडणवीसांनी आपल्याला पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलंय. मुद्देसूद मांडणी, अभ्यासपूर्ण विश्लेषण, मापात बोलायचं पण कामाचं बोलायचं, विरोधकांना फारसं सिरियसली न घेणं, नेतृत्व क्षमता हे आपलं स्किल वापरत राजकारणाच्या एका मागून एक पायऱ्या चढत फडणवीस सध्या बिग बॉस ठरलेत. महाराष्ट्राच्या राजकारणात येणाऱ्या काळात ज्या काही वादळी नावांचा उल्लेख केला जाईल त्यात फडणवीस टॉप थ्री मध्ये असतील एवढं मात्र नक्की. फडणवीस यांच्या राजकीय प्रवासाबाबत नेमकं तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.